देवी माता की जय.
घाली. हे तुला डोकं आहे का?
नाही. <laughs>
डोकं आहे का?
नाही.
हो म्हण.
आहे ग बाई, आहे का दाखवलं ना बघ ना.
Good morning guys, hi hello नमस्कार, मी काजल आणि हा आहे आपला कोण आहे Shambhu. Welcome back to our channel journey with वेदांकुरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही दोघं मायलेक तयार आहोत, आम्हाला जायचं आहे बाबा काकांकडे. सो अबोली तयार होते आणि लगेचच आम्हाला निघायचं आहे. आम्ही तयारीच करत होतो आणि तेवढ्यात पाऊस इतका जोरदार आलेला. आता हा सीझन तरी आहे का पाऊस येण्यासारखा, पण नाही, इतका जोरदार पाऊस आला. सो आज मी साडी नेसलेली आहे, म्हणजे आमच्या घरी काहीतरी आहे, तुम्हाला हे कळेलच किंवा तुम्हाला कळतच असेल. साडी नेसली म्हणजे काहीतरी आहे, नाही तर काजल कधीच साडी नेसत नाही. सो आज आहे आमच्याकडे कुळाचार आणि आम्हाला जायचं आहे कुळाचाराच्या ठिकाणी. काकूंना म्हटलं शंभूच्या ह्याच्याने मी केव्हा येईल गॅरंटी देत नाही, पण मी आल्यावर नक्की तुम्हाला मदत करणार आहे. सो चला आता काकूंना जरा मदत करूया. सो गाईज आम्हाला ना जायचं आता बाबा काकांकडे. आम्ही तयारीत आहोत, पण हे बघा का जोरदार पाऊस येतोय ना. आता आमच्याकडे ही नेट लागली ना, त्यामुळे तुम्हाला कळत नाहीये, मात्र पाऊस आज चांगला जोरदार येऊन राहिलाय. वातावरण जे असं वाटत होतं कालपासून असं होतंच ढगाळ वातावरण, तर आतापर्यंत ऊन होतं, मात्र आज आलाय जोरदार पाऊस. काकूंनी सगळा स्वयंपाक करून ठेवला, आता राहिल्या फक्त पुरणाच्या पोळ्या आणि साध्या पोळ्या. सो थोड्याफार केल्या, तीन चार झाल्या आहेत पुरणाच्या आणि साध्या आता करते मी दोघंही. बाकीचा सगळा स्वयंपाक काकूंचा तयार आहे. वडे भजे या आहेत दोन भाज्या. आज कुळाचार आहे ना, तुम्ही कोणी आरत्या म्हणत असाल, आम्ही कुळाचार म्हणतो. गंगाफळची भाजी आहे, पत्ताकोबीची भाजी बटाटा टाकून, को हे काय कोशिंबीर आहे, कोशिंबीर, कढी, वरण भात, आरत्या, ही पुरणाची खीर आहे. त्यामुळे सगळं काकूने तयार करून ठेवलं आहे, नैवेद्याचं पण तयार आहे.
नाही लागलं की याला रडून नाही द्यायचं.
नाही बाई, तो लागून दे. नाही बोल, नाही नको घेऊ.
ती प्लेन ती नको घेऊ, दुसरी प्लेन घे, प्लेन बादली घे, पायाला लागून जाईल तुला.
ही घे, ही घे, ही जाम आहे बापा.
शंभूने त्या बादली त्याच्यामध्ये टमाटा पण टाकलाय, काडी पण टाकली आणि केव्हाचं खेळणं चाललंय.
काय हो हे?
पॅन्ट ओली झाली म्हणून ती फेकण्यात आली, सॉरी वाळत टाकण्यात आली.
त्याच्यात नको ठेवू.
अरे तुला डोकं आहे का?
नाही. <laughs>
डोकं आहे का?
नाही.
नाही.
हो म्हण.
आहे ग बाई, आहे का दाखवलं ना बघ ना.
आहे.
नाही याची मला कधी बाबा विचारायचं या डोक्यात इथे काय म्हणलं, इथे बटाटे इथे कांदे,
तुला नाक आहे का? आहे म्हणे, बा दाखवर करून दाखवतो. कान कुठे आहे तुझे कान?
त्याला विचार डोळे कुठे डोळे.
शंभू कसा हसतो?
बटाटे आणि कांदे
हा?
इथे हे बघ, ए
शंभू नाक कुठे तुझं नाक?
इथे बघ.
अं, काकू तो बाहेरच येत नाही तर दोन येत.
नाही दाखवतो तो नाक.
नाक कुठे? नाक नाक कुठे?
नाक कुठे आहे रे तुझं?
आहे बाबाजी येते येते.
बाहेर गेली आहे.
तुम्हाला एक सेकंद दाखव, इकडे बघ. ते आता काय विचारते, नाक कुठे शंभूचं?
नाक कुठे तुझं?
नाक नाक माहिती का तुला नाक कुठे?
नाक दाखव. नाक आहे का शंभूला?
ओठ नको दाबू. आणि
होठ दाबायचं नाही.
नाही म्हणतो आणि तेच करतो.
शाळेत जाणार आहे का तू?
हो.
कधी?
बॅग आणली का?
शाळेत सोडायला कोण येईल? आई. जा आणि घ्यायला कोण येईल? आजा.
आज
रोज उत्तर बदलत आहे रोज.
हो का?
आणि कोणत्या शाळेत जाणार आहे मग तू?
तेवढा नाही येत आपल्याला अजून.
अरे अहो तिकडे जवळ आहे तुम्हाला शाळा आता.
हो, पांजलताईची शाळेत जाणार. पांजलताई आली आली आली, बाबा आजी आली.
तेव्हा बाबाजी
हळू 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 जाऊ नको बाहेर, बाहेर नाही जायचं. बघ आजी आली बघ. टमाटा दाखव.
बाबाजीने काय आणलं?
बाबाजी काय आणलं? काय आणलं?
काही नाही का, हात उठला तर तो उडवून आणला.
अच्छा.
ए, कपडे खराब होतील अगं.
शंभूचं चाललंय आमच्या बाकीच्या आज्यांबरोबर मस्ती करणं. वाव, मस्त फुगली ना,
तेव्हाच लावत नाही आता, त्यांचं होत आल्यावर लावता तुम्ही. किती गरम होतोय त्यांना.
छान फुगली ना.
मग
हे बा, सो गाईस, नैवेद्याची सगळी ताटं वाढून झालेलं आहे. सगळ्यामध्ये सगळंच वाढून झालेलं आहे.
ते नाही ते काय सांगितलं तुला?
लाईट लाव म्हणतोय तो.
बोली आत्या.
सगळेजण पितोय आम्ही आता सरबत. गुलाबाचं सरबत केलं का कोणी? गुलाब. शंभू, कसा आहे सरबत? ज्यूस कसा आहे? ज्यूस कसा आहे? छान आहे. पिऊन घे, पिऊन घे. हे पा, हे पा, खाली बस आणि प्यायला.
खाली बस. केवढा केवढा आहे पण तो.
सगळेजण आम्ही पितोय आता इथे ज्यूस.
सुंदर
रांगोळी काढून झाली आहे आणि आता चला आरतीला.
आता याच्यामध्ये थोडीशी हळद कुंकू पडणार आहे.
पाऊण वाजलाय, चला.
जगदंबार्पणमस्तु. महो
हम्म.
मावशी जगदंबा
अरे गुलगुल करते.
कोणी कोणी
घे
कोणी
हम्म.
द्या इकडे. हम्म.
द्या बाबांजवळ.
अंबा माता की जय, सप्तसिंहवासिनी की जय, अंबा माता.
जय सप्तशृंगी देवी माता की जय.
घाली न लोटांगण वंदित.
सवाष्ण आणि ब्राह्मण आता
ती म्हटली आता
स्वप्नील, भाज्या किती खाऊन बघ, मीठ आहे का त्याच्यात भाज्या?
बसले जेवायला.
दोघं जा वरणपोळी खाऊन घे जा, आता खाऊ घालते ना, जा बाला. आजी आणि काका बसले जेवायला. शंभू खाली बसून जेव.
पोळी खाल्ली का बेटा? हा पाणी पाणी सांगशील बाबा.
चलो सगळं जेवण रेडी झालेलं आहे आणि आता आम्हाला बसायचं आहे.
अरे अरे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे?
दे हे घे रे बाबा तुझं घेतो. त्यात पुरणपोळी महत्वाची आहे. आणि आता आम्ही जेवायला बसतो आहोत. वडे, भजे, दोन भाज्या, कढी, वरण भात असा आहे आजचा स्वयंपाक.
खाणार असो नसो. नवरात्र झालेलं आहे आणि मूर्ती हरवली गेली. आम्ही आता घरी आलेलो आहोत. शंभू तिथे तर मस्त झोपून गेला होता, मात्र घरी येऊन पुन्हा शंभू उठून गेलेला आहे. आता त्याला मला चाललेलं आहे झोपवण्याचं काम. त्याला आधी झोपवते, त्यानंतरच आपल्याला स्वतःला झोपता येणार आहे. घरी आलेलो आहोत, पुन्हा बाबांकडे गेलो होतो. घरी आलो, जे झोपलो होतो, मस्त झोप झाली आज. आणि आता हे पायी कारभार चालू झालेला, इतका त्रास, अखंड बडबड असते. आणि त्या अखंड बडबडीमध्ये अखंड बडबड करता करता <laughs> आज दुपारी मी फटका दिला ना, म्हणून माझ्यावरती प्रेम होतं चाललंय, सारखं माझं घे पप्पी घेणं चाललेलं आहे. सो मी दुपारी फटका दिलाय त्याला, त्रास देत होता मला, खूप त्रास दिलाय आज त्याने. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आणि आज मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ना मागच्या वर्षीचा व्हिडिओ टाकणार आहे. त्या व्हिडिओमध्ये शंभूचं आजच्याच दिवशी आम्ही त्याचं जाऊळ काढलं होतं. आणि कारण आज चैत्रातलं आमच्याकडे कुवा चालेल ना, या म्हणजे वर्ष झालं त्या गोष्टीला. मागच्या वर्षी पाच एप्रिलला त्याचं झालं होतं. आता हे माग एवढे दिवस पुढचे वाढलेले आहेत, सतरा अठरा दिवस. हो अरे पा खेळणे, इतके खेळणे, इतके खेळणे. बरं बालगणेशा लावून दिलंय त्याला, त्याचेच गाणे ऐकून ऐकून बोर झालो होतो. शेवटी म्हटलं आम्ही सुद्धा बालगणेशा बघतो, तू पण बघ. शंभूचे पप्पा आजोबा येणार होते, त्यांचं कॅन्सल झालंय, ते येणार आहेत उद्या. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो, व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्या हनुमान जयंती आहे, तो हनुमान जयंतीच्याही तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.